तपोवन रोड धवन वस्ती येथील तपोवन हडको मित्रमंडळ, अष्टविनायक मित्रमंडळ व महिला मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली व परिसरातील नागरिकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये नगरसेविका शारदाताई ढवण व अनिल ढवण यांचे मोलाचे मार्गदर्शन, सहकार्य लाभले व दत्त जयंती निमित्त संध्याकाळी भक्तिमय वातावरणात पाळणा हलवून महाआरती करण्यात आली व महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. यावेळी नगरसेविका दीपालीताई बारसकर, बाळासाहेब बारसकर, शारदाताई ढवण, अनिल ढवण, मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब खकाळ, उपाध्यक्ष तुकाराम बोरुडे, खनिजदार सौरभ मस्के, श्याम माने, मुकेश आंबेकर, गणेश चव्हाण, चंदू टाके, अमित शेख, हिरामन पोपेरे, सूरज जगधने, अभिषेक गवळी, गणेश बोरुडे, ऋतिक गवळी, रोहित जगधने, निलेश नलगे, परशुराम दरेकर, प्रकाश भोंदवे, अजिंक्य पवार, समीर शेख, समीक्षा गांधी, दिशांत शेख, अनिकेत खुर्जेकर, भागेश शिंदे, कृषी टाके, कुणाल मदने, करण मदने, गुरुनाथ क्षेत्रे, शिवा सुरवसे, शुभम नाटक, सचिन ताटे, अशोक म्हस्के, शशिकांत पाटोळे, लक्ष्मण सदाफुळे आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज तपोवन हडकोमध्ये दत्त जयंती उत्सव मोठ्या संख्येने साजरा होत आहे. हा तर दत्त उत्सव हा जवळपास इथले नागरिक सर्वजण ग्रामस्थ 11 वर्षापासून हा दत्त जन्म उत्सव साजरा करत आहे. तर मी आज दत्त जन्म उत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा देते आणि अशीच एकजूट सर्व तुम्हा सर्वांची तपोवन हडकी हडकली रहिवाशांची अशीच एकजूट असू द्या आणि एकजुटीने असंच तुम्ही उत्सव सर्व गणपती असो, नवरात्र असो आणि हे दत्त जयंती वेगवेगळे काही उपक्रम असतात, असेच राबवत जा आणि सगळ्या उपक्रमामध्ये तुम्ही आम्हाला सामील करून घेतात, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे धन्यवाद देते आणि पुनश्च एकदा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आमच्या तपोवन हडको मित्र मंडळाच्या वतीनं, अष्टविनायक मित्र मंडळ आणि महिला मंडळाच्या वतीनं दत्त जन्मोत्सव साजरा होत आहे. यावर्षी आमचं 11वं वर्ष आहे. मोठ्या उत्साहानं महिला भगिनी आणि हडकोवासियातील तरुण मित्रमंडळ मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले आहेत. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आम्ही मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यामध्ये आम्ही जवळजवळ 300 ते 500 लोकांचा महाप्रसादाचा आयोजन केलेलं आहे. या महाप्रसादासाठी आमच्या हडकोवासियातील सर्व तरुण मित्रमंडळांनी मेहनत घेतली, महिला भगिनींनी त्यांना साथ दिली आणि दरवर्षाप्रमाणे यावर्षी आमचा कार्यक्रम हा मोठ्या उत्साहात साजरा होतोय. त्यासाठी आम्हाला आमच्या हडको मधील आमचे अनिल भाऊ ढवण अंकल तसेच शारदाताई ढवण यांचं नेहमी सहकार्य लाभलेलं असतं. ते वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन आणि मदत करत असतात. येथे उपस्थित असलेल्या सर्व हडकोवासियांचे आणि महिला भगिनींचे आम्ही सर्वजण मनापासून आभार मानतो आणि या कार्यक्रमात उपस्थित राहून उपस्थिती दर्शविलेल्या शारदाताई आणि अनिल अंकल यांचंही मनापासून आम्ही सर्वजण त्यांचं आभार मानतो आणि हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी आता दत्त जयंती उत्सव महाआरती होईल आणि तदनंतर महाप्रसादाचा लाभ हो महाप्रसाद सुरू होईल. महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा असं मी सर्व मित्रमंडळाच्या वतीनं सर्वांना विनंती करतो.
प्रतिनिधी समर्थ गोसावी, अहिल्यानगर.